नंतर जे रिझल्ट आले तर ते रिझल्ट चकित करणारे होते. ते रिझल्ट असे होते की ते एका बाजूला झुकलेले होते. तर ते चकित करणारे होते. आणि पुढे हे झालं की आता ज्या निवडणुकाचं हेच येणार आहे की निवडणुकाच्या आधी निवडणुका जे हे असतात ते बदलतात, म्हणजे हे एका याच्यात बंद केलेलं जातं.
बोलू दे त्याला, बोलू दे.
तर त्याचा आम्हाला विरोध आहे की ते एकाच म्हणजे याच्या हातात दिले जातात, त्याला विरोध आहे आमचा.
पण तरुण मुलांची भूमिका काय आहे ते सांगा.
तरुणांमध्ये जेव्हा आम्ही जात होतो महाविद्यालयांच्या, पुण्याच्या वेगवेगळ्या महाविद्यालयांमध्ये आम्ही विद्यार्थी संघटना बनून जात होतो, न्यू स्टुडंट आणि युथ फेडरेशन. तर पुण्यातल्या विद्यालयामध्ये जे मुले शिकत होते ते त्यांचे खूप सारे प्रश्न होते, जसं की शिक्षणानंतर नोकरीचा प्रश्न, तो त्यांचा प्रश्न होता. तर त्यांचा आक्रोश होता की आम्हाला नोकरी भेटली पाहिजे आणि आम्ही नोकरीसाठी शिकतो, तर त्या नोकरीच्या भरती वेळेवर झाल्या पाहिजे असं विद्यार्थ्यांचं मत होतं.
तिकडून जाऊन बसा तुम्ही,
आणि ते या सरकारकडनं झालेलं नाही.
तिकडून जा.
आणि जेव्हा सरकार यायच्या आधी जे वादे केले होते की एवढ्या एवढ्या पोरांना आम्ही नोकऱ्या देऊ, तर त्या नोकऱ्या भेटलेल्या नाही आणि तो आक्रोश होता तरुणांमध्ये.
आणखी
तर जी मतदार यादी वाढली 24 पर्यंत आणि 2024च्या जून पासून ते ऑक्टोबर पर्यंत मतदार यादी जी 48 लाख वाढली, ते नेमकं एवढं झालं कसं याचं स्पष्ट उत्तर निवडणूक आयोगाकडून आपल्याला ते अद्याप तरी मिळालेलं नाही.
ठीक आहे, झालं झालं. मुद्दा आहे, घेतला तुमचा विचार. नाही, उभा राहून मत मांडा, उभा राहून.
पुढच्या खासदारच्या टायमाला आमच्याकडे BJPचं खासदार हिना गावित म्हणून होते. त्या टायमाला आम्ही सत्यशोधक आणि काँग्रेस दोन्ही मिळून मतदानाचं हे पूर्ण काय केलं.
इकडे
परंतु त्याच्यात असं पाहायला मिळालं हे KVMच्या माध्यमातून जे या मतदारसंघात आम्ही आणि जे ग्रामीण क्षेत्रात आमचे शेतकरी आहे त्यांचा ठाम विरोध होता, तरीसुद्धा ह्या माध्यमातून ज्या क्षेत्रात आम्ही राहतो तिथे हे पाहायला भेटलं की जिथे मतदान कमी आहे ज्या गावात तिथे जास्त मतदान मिळालं.
सावकाश पडतं.
तर त्यात हिना गावितांना पूर्ण विरोध होता, तरीसुद्धा आमचे खासदार पडले आणि त्या निवडून आल्या. तर प्रत्येक गाव ग्रामीण क्षेत्रामध्ये गावामध्ये हे पाहायला भेटलं की तिथे कमीत कमी जे जास्त मतदान होतं तिथे त्याच्यापेक्षा जास्त 1-1.5 पट्टीने जास्त पडलं.
इकडे पाहा
बरं, आता ठीक आहे, तुम्ही सांगितलं 1.5 पटीनं मतदान झालं संख्येच्या तुलनेत.
तर
मग मला सांगा, त्या संदर्भात तिथल्या लोकांनी काही तक्रारी दाखल केल्या का?
तक्रारी केल्या, तक्रारी दिल्या,
पोलीस स्टेशनला तक्रार दिल्या का? हा.
दिल्या का?
तक्रारी दिल्या.
हा, तक्रार नोंदवायची.
तो हो रहा. हमारा प्रश्न है कि पानी का जुडिशियस यूटिलाइजेशन होना चाहिए. भाई, पानी ये यहाँ ये इधर से 50 किलोमीटर जायकवाड़ी बोलते हैं, it's a major dam. Shankarrao Chavan जब मुख्यमंत्री थे, बाद में केंद्र में बहुत बड़े नेता थे, उन्होंने ये बहुत बड़ी स्कीम लाया, हाँ? उसमें 2 लाख हेक्टर ऑन रिकॉर्ड सिंचन होना चाहिए, अभी तक नहीं हुआ, हाँ, 40 साल हो गए.
की हे जे काही उच्च शिक्षण पद्धतीमध्ये, अफिलिएशनमध्ये, गुणांकन पद्धतीमध्ये IKS ला गुण देऊ नये असा एक मुद्दा आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो. नाही का? Thank you sir.
अजूनपर्यंत शासकीय योजना मिळत नाही, म्हणजे लाभापासून वंचित आहे. म्हणून आदिवासींचा जो विकास आहे तो विकास खुंटलेला आपल्याला दिसतो. तर आपण याच्यामध्ये जी प्रमुख मागणी घरकुला संदर्भातली आहे, तर जसं आपण इथे महागाई भत्त्यानुसार शिष्यवृत्तीचं जे वाढीचं आपण मागणी करणार आहोत, त्याच पद्धतीने आपण या ठरावामध्ये आपण घरकुल जी योजना आहे त्या घरकुल योजनेची आपण महागाई भत्त्यानुसार इथेही त्याचा जो खर्चाचा जो बजेट आहे तो वाढवण्यासंदर्भातला आपण ठराव करू.
कारण ती ग्रहण केलेली असते बहुतेक.
तृप्ती डिग्गीकर नाव आहे माझं.
ओके.
मी उशीर आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. तृप्ती डिग्गीकर. लोकमतपासून माझा पत्रकारितेचा प्रवास सुरू झाला. मग काही वर्ष दिव्य मराठीत होते. नंतर AM news नावाचं सॅटेलाईट न्यूज चॅनल होतं, त्याच्यात आता स्वतःचंच न्यूज हे पाहिजे, कारण वाचनाचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर त्या दृष्टीने आता 4 एपिसोड झालेले.
नुसार तुम्ही त्यांना मुलं बघता. हे मुलं महानगरात जातात. महानगरात कंत्राटीकरण आहे, महानगरात कंपन्या आहेत, महानगरात एक मोठा दवाखाना असतो, त्याच्या हजार डॉक्टर काम करतात, जे ते स्वतः नाही करत, त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं. त्यांना तो डॉक्टर पासून असो की सफाई कामगार असो, इंजिनियर असो की ते फिटर म्हणा किंवा हे म्हणा, हे सगळ्यांकडून काम करून घेतलं जातं आणि त्याचा मोबदला त्यांना तेवढा दिला जात नाही. ठीक आहे, हे कंत्राटीकरण झालं, जे प्रायव्हेटायझेशन झाले, सगळ्या कंपन्या सगळे हे प्रायव्हेट होत आहेत. जे की आता असं झालंय की आरोग्य क्षेत्र पूर्ण प्रायव्हेटमध्ये गेलं, शिक्षण हे प्रायव्हेट गेलं. शिक्षणामध्ये हां, बाजारीकरण झालं तर ठीकच आहे, पण प्रायव्हेटायझेशन जेव्हा होते, म्हणजे की प्रायव्हेटायझेशनला काय म्हणतो आपण, खाजगीकरण, निजीकरण, खाजगीकरण झालं की मोठे मोठे हे म्हणजे LIC सारखे किंवा जे BSNL सारखे जे प्रोजेक्ट आहेत हे सगळे बंद केले जाते, कारण की ते ज्या भावात विकल्या जाईल त्या भावात ते त्यांचा फायदा घेतात आणि त्यांच्यावर जे काम करणारे कामगार असतात त्यांना त्याचा मोबदला भेटत नाही, बरोबर, कारण ते जबाबदारच नाही आहेत ना.
निजीकरण.
BSNL मध्ये काम करणारे जे होते, पोस्टमध्ये काम करणारे जे होते त्यांना सरकारी नोकरी होती आणि सरकारला बंद करायचं आहे, कारण ते कोणाच्या तरी फायद्यासाठी करतायत. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी येतात, म्हणून आपण ह्या सगळ्याच्या पलीकडे बघायला पाहिजे की म्हणजे आपण आपल्याला मुलांना दोष न देता काम करायलाच पाहिजे सगळ्यांनी, पण त्याच्या पुढे पण आहेत गोष्टी, त्याच्यावर आपण बोलू, मांडू आपण त्याच्यावर. अजून त्याच्या पलीकडे काय प्रश्न आहे ते सांगा.
नाव सांगा मॅडम तुमचं.
माझं दीपिका.
कुठले लोक आहे?
साक्री तालुका.
हा?
साक्री तालुका, धुळे जिल्हा, नंदुरबार.
नंदुरबारचे आहे का? नंदुरबार तर जिल्हा आहे ना?
हा, नंदुरबार जिल्हा.
मग गाव कोणता?
बाकी नंदुरबारचे आहेत, बाकी साक्री तालुका धुळ्याचे पण आहेत.
आदिवासी लोक आहे ना?
आदिवासी.
तुम्ही त्यांच्याबरोबर आहे का?
हां, आदिवासी.
इकडे बघा.
एक आमच्यामध्ये म्हणजे आदिवासी भागांमध्ये म्हणजे काही लग्न होतं, काय होतं, तेव्हा आमच्याच मामाचा मुलीचं लग्न होतं. त्यावेळेस त्यांनी सांगितलं का बामणाला बोलवायचं होतं, तुला खर्च असेल तुझ्याकडे तर बामणाला बोलव, नसेल तर मग राहू दे. त्याला मी सांगितलं नाही, आपण जाऊन येऊ म्हणे. बामणाकडे गेलं. आता बाईचा शब्द आहे, मग तुम्ही राग नका मानू. ती बाई एक लुकडी होती अशी, त्याची पत्नी होती ती. आणि त्यांनी किती हे कपडे सांगितले होते, 9, म्हणजे ते 9साठी 9 सांगितलं होतं. मग ते बी ती लुकडी होती, तिला 70 इंच घेतलं होतं तरी हो ते कपडे झालं होतं, पण 100 इंच घ्या म्हणे आणि ते 9 घ्या. आणि ते सागाचं ते बसण्यासाठी पाट त्यांनी 7 सांगितलं होतं, पण ते सागाचं पाहिजे म्हणे. आणि तूप 3 किलो काहीतरी सांगितलं होतं त्याने. हा असं तर त्याला तुला खर्च तुला जमत बनव. त्याचा मोठा भाऊ होता तो, नाही बोलवू दे ना, तू कशाला हे करतो, पण खर्च पण पाहिजे ना तितका त्याच्याकडे, तो देणार आहे का नाही, तो करणार ना. असं याच्यामध्ये म्हणजे आपण ते बामणाकडे आता आमच्यामध्ये काय आता घरांमध्ये काय सत्यनारायण हे सुद्धा आलेलं आहे आता. हा सत्यनारायण आला आहे ना घरगुतीचं.
सर्व चालू आहे आता.
प्रकार म्हणजे
म्हणजे असं आहे आमच्या
त्याचा वेगात काम आहे.
तर ते बंद झालं आणि हे जाती नाही झालं पाहिजे असं माझं.
तरी तुला घरचंच करायचंय.
किती चांगल्या पद्धतीने घरातलं काम करते हे तुमच्यावरती बिंबवायचं. म्हणजे तिला असं नाही तर तसं.
नाही, हे झालं पुरुष प्रधान संस्कृती. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली, कशामुळे जाळली? स्त्रियांनाच स्वातंत्र्य मिळण्यासाठी ना. पण आजही आम्ही त्या पद्धतीनं वागतोत का? त्या पद्धतीनं अभ्यास करतोत का? नाहीच करत. आणि केलंही तरी स्वीकारत नाही. स्वीकारलं तर म्हणजे ते अंमलात आणत नाही. अंमलात आणलं तर आपण इतरांना सांगण्याचा प्रयत्न करत नाही.
सगळ्या महिला शिकल्या, सगळ्या नवस करता, सगळ्या देवपूजा करता, अंधश्रद्धेला बळी सगळ्यात जास्त महिला आहे.
महिला आहे.
ग्रॅज्युएशन झालेलं आहे. तुम्हाला डोकं कशाला? सावित्रीबाईंनी का बरं चिकन माती खाल्लंय?
शिकलेल्या महिलांनी तर ह्या करूच नाही. शिकलेल्या महिलांनी करू नये या गोष्टी.
महिला, शिक्षित महिला, नोकरदार महिला या अंधश्रद्धेला जास्त बळी पडलेल्या आहेत. आता मागं इथं एक वर्षभरापूर्वी एक लोटा जल सब समस्या का हल ही एक संकल्पना एका बाबांना राबवली आणि त्या याच्यामध्ये जवळपास अगदी MD doctor पासून तर अगदी अल्पशिक्षित महिला सुद्धा त्याच्यात बळी पडली. आणि वर्षभर ती रोज कधी न जाणारी बाई तांब्या घेऊन ती जायला लागलेली आहे. हे कशामुळं की तो बाबा काहीतरी सांगतो आणि त्यानं सांगितल्यानंतर काहीतरी आमच्या घरामध्ये बदल होईल, जी किरकिर व्हायची ती होणार नाही, तसं काही झालं नाही.
आता नवीन गाव आहे, सुरुवात झालेली आपल्या सिंदखेड तालुक्यामध्ये. आपला पावसा पडला आहे असं धरून चाला लाल बावट्याचं. तर ते सिंदखेड तालुक्याची काय घटना कशी काय काय झालेलं नाही तुमचं अजून प्रश्न काय काय ते मांडा तुम्ही.
आम्ही फक्त प्रत्येक व्यक्तींचे फायली तयार केलेले आहे 120 लोकांचे. असे आमचे सभासद झालेले 188, ते आम्ही 120 लोकांचे फायली तयार केली. आणि काही गावात अशी अडचण येते, त्या गावात प्रशासक बसलेला आहे, प्रशासक, त्याच्यामुळे ग्रामसभाचा ठराव आणि वन समितीला ते थोडं ग्रामसेवक अडथळा देत आहे.
प्रशासक जर लागलेलं म्हणलं तर मग वन हक्क समिती तयार करू शकत नाही ना आपण. कारण की आपल्याला वन हक्क समिती तयार करा म्हणजे ग्रामसभेला ग्रामसभा बोलू शकत नाही. प्रशासक लावू शकतो तातडीची ग्रामसभा प्रशासक.
हो, आणि 26 जानेवारी ही कंपल्सरी ग्रामसभा आहे, तिच्यामध्ये तुम्ही वन हक्क समिती
जातीव्यवस्थेच्या कुठल्याही प्रश्नावर आपण न बोलता आपण जर प्रेम करणार असेल तर आपल्यासारखे ढोंगी कोणीच नाही. कारण प्रेमाला जर मुक्तपणे आपल्याला अनुभवायचं असेल, प्रेम मुक्तपणे प्रेम जगायचं असेल, मुळाला आपल्याला गाव घालावं लागतं आणि त्याचं मूळ जातीव्यवस्थेत आहे, त्याचं मूळ धर्मव्यवस्थेत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्याच्यावर पण आपण बोललं पाहिजे. आपला विषय त्या अर्थाने धर्माचा घ्यायचा नाही, पण मुळाच्या ह्याच्यात गेलं पाहिजे असं मला वाटतं. माझं त्या प्रकारे थोडं
नो एज्युकेशन.
छान छान.
जोशी, मी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं काम करतो. तर एकतर्फी प्रेमातून होणारी हिंसा आणि लव जिहाद, तर या तसं पाहायला गेलं तर दोन वेगवेगळ्या गोष्टी पण आहेत. परंतु सध्या जी प्रचलित राजकीय व्यवस्था आपल्यावरती राज्य करते, तर त्या व्यवस्थेने या दोन गोष्टींना सांगड कशी घालून एक वेगळा नेरेटिव्ह सेट करता येईल असा प्रयत्न देखील केलेला आहे. म्हणजे एकतर्फी प्रेमातून हिंसा होत नाहीत का आपल्या देशात? तर त्या होतात. अनेक ॲसिड हल्ले आपण वेळोवेळी वाचतो, ऐकतो. म्हणजे एकतर्फी प्रेमातून हिंसा होतात हे सत्य आहे.
प्रक्रियेला दोष देण्यापेक्षा आपण त्या प्रक्रियेचा भाग झाला पाहिजे. आपण काय करतो, पार्टिसिपेट होत नाही, आपण आपण बाहेर सहभाग घेतो, म्हणून ह्या गोष्टी आपल्याला लोकशाहीमध्ये जाणवतात, न्याय प्रक्रियेतून सुद्धा जाणवतात. आणि त्याच्यावर मत मी मांडतो.
मला एकदा असं मत मांडायचं की उदासीनतेबद्दलच, की आता तुम्ही म्हटले की पैसे घेतात लोक, आणि पण जो एक गरीब आहे ज्याला जर का 5,000 भेटत आहे त्याच्या एका मतामागे, त्याला खूप मोठी गोष्ट आहे. मला असं वाटतं की तो त्याला त्याच्याबद्दल की माहितीच नाही की एवढे कलेक्टिव्ह जर आम्ही एफर्ट्स घेतले, आम्ही जर का एक आमची संघटना बनवली तर आम्ही आमचं म्हणजे बदलून आणू शकतो. या गोष्टीवर त्याचा भरोसाच नाही की आमची परिस्थिती बदलन माझ्या एका मताने किंवा मी माझं स्वतःचं हे केलं. आणि ते आपल्याला अवेअरनेस करायला कुठंतरी जे ज्यांना म्हणजे माहिती आहे या गोष्टीचं सगळं, आपण कुठंतरी खूप कमी पडतो. कारण नाही तर मग आता आता तर डिजिटल जसा जमाना आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे. जर आपण त्या गोष्टी तशा पसरवल्या, आता मला एवढं जेवढं कळतंय तर मी कपिल सिब्बल सर जे आहे तर त्यांचं भरपूर फॉलो करतो की कसं न्यायव्यवस्थेचं काय होतं. तर तसं आपण गाव पातळीवर ग्रामपंचायतीनं भरवणं गरजेचं आहे. तसं असे काही म्हणजे उपक्रम नवीन नवीन होत नाही तर मग लोकांपर्यंत ते पोहोचतच नाही, लोक ॲक्टिव्हली सहभाग होऊ शकत नाही असं.
विरोधात लागतात, याच्यासाठी त्यांना त्याची गरज आहे. आज ओबीसी समाजाने जर भाजपचे माणसं निवडून आणली आणि आरक्षण रद्द झालं तर कुपाट कोणाशी लागणार आहे? ओबीसीची. आरक्षण कोणाचं रद्द होणार आहे? ओबीसी.
ओबीसी.
आणि हे सरकार फक्त हिंदू, मुस्लिम, मराठा, ओबीसी, दलित, द्वेष, जाती करायचा, राम करायचं, अमुक करायचं, हे वातावरण खराब करून द्वेष पसरायचा.
जाती जातीभेद, खराब उघडा डोळे.
आज आम्ही प्रश्न करीत असतो की 500-500 मुस्लिम मुलींना फाशी दिलेली आहे इंग्रजांनी, एवढं बलिदान आहे साहेब.
हो, आहे.
आणि किती कधी आपले सगळे ते हेच आहेत, शिवाजी महाराजांच्या काळापासून बिचारे साथी आहेत, पण त्यांना द्वेष पण दाखवायचा, त्यांना विलन दाखवायचं. आणि ज्या लोकांनी इंग्रजाचे बुटं चाटले ते लोक आज देशभक्त दाखवायला लागले.
देशभक्त आहेत, देशभक्त आहेत.
ही त्याची नीती आहे आणि समाजाला त्याच्यामुळे ते खरकटत न्यायला लागले.